दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उंबरगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील वृद्ध महिला हिराबाई मसू कलापुरे ह्या नांदगाव शिंगवे, तालुका जिल्हा अहमदनगर येथून नातेवाईकांचा दहावा करून परत श्रीरामपूर येथे जाण्यासाठी राहुरी बस स्थानकामध्ये आल्या असता त्या श्रीरामपूर जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना दुपारी सव्वा एकच्या सुमारास दोन अनोळखी महिलांनी व एका अनोळखी पुरुषाने त्यांच्या गळ्याला चाकू लावून त्यांच्या गळ्यातील एक तोळा वजनाचे सोन्याचे मणी असलेली पोत जबरीने चोरून नेली. त्याबाबत हिराबाई म्हसू कलापुरे यांनी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी महिला व एक अनोळखी पुरुष यांच्याविरुद्ध बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम तीनशे सात, तीनशे नऊ चार, एकशे बारा दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संजय ठेंगे यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी वेगाने तपासाची चक्रे फिरवून आरोपीच्या शोधासाठी एक पथक रवाना केलं व सदर पथकाने सदर चोरट्यांपैकी दोन महिला नामे एक रेखा कान्हू गायकवाड, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार रस्तापूर चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, दोन लता बाबू रोकडे, वयवर्ष पन्नास, राहणार संजयनगर श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर यांना गुन्हा करून राहुरी येथून पळून जाण्याच्या आत त्यांचा शोध घेऊन त्यांना दिनांक नऊ ऑगस्ट रोजी तात्काळ अटक करून त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्या दोघींनी तसेच त्यांचे साथीदार तीन प्रभू उर्फ काळू अशोक लोंढे, राहणार चितळी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, हल्ली राहणार संजयनगर श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर अशांनी मिळून सदरचा गुन्हा केला असल्याचं कबूल केलं. सदर गुन्ह्यातील चोरीचा माल प्रभू उर्फ काळू लोंढे हा घेऊन पसार झाला असल्याचं सांगितलं. त्यावरून राहुरी पोलिसांच्या पथकाने तातडीने सदर आरोपी प्रभू उर्फ काळू अशोक लोंढे याचा श्रीरामपूर येथे शोध घेऊन त्यास श्रीरामपूर येथून नऊ ऑगस्ट रोजी रात्री अटक केली. त्याच्याकडे सदर गुन्ह्याचे अनुषंगाने तपास केला असता त्याने सदर गुन्ह्यातील चोरी केलेली सोन्याच्या मणी असलेली पोत श्रीरामपूर येथील सराफी दुकान व्यावसायिक विमल ज्वेलर्सचे मालक गणेश सुभाष दहिवाळ, राहणार गोंदिवणी रोड श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर याला विक्री केल्याचं सांगितलं. त्यावरून पोलिसांनी सदर सराफ व्यावसायिक गणेश सुभाष दहिवाळ याच्याकडे तपास केला असता त्याने सदर गुन्ह्यातील चोरीचे सोने विकत घेतल्याची कबुली करून सदर चोरीच्या मण्याचे त्याने वितळून पाणी केलं असल्याचं कबूल केलं. त्याच गुन्ह्यात दिनांक दहा ऑगस्ट रोजी अटक करून तीन आरोपींची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यांच्याकडून चोरीचे दहा ग्रॅम वजनाची सोन्याची लगड व सदर सोने वितळविण्यासाठी लागणारे साहित्य साधने पोलिसांनी सराफ व्यावसायिक गणेश सुभाष दहिवाळ यांच्याकडून जप्त केला. तसेच आरोपी प्रभू उर्फ काळू अशोक लोंढे हा राहता असलेल्या घरातून पोलिसांनी त्याने गुन्ह्यात वापरलेला चाकू हस्तगत केला.
सदर आरोपींनी यापूर्वीही राहुरी बसस्थानक परिसरात चोऱ्या केल्याबाबत चार गुन्ह्यांची कबुली दिली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर श्री राकेश ओला, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब श्रीरामपूर श्री वैभव कलबुर्मे, माननीय उपविभाग पोलीस अधिकारी साहेब डॉक्टर श्री बसवराज शिवपूजे, माननीय पोलीस निरीक्षक साहेब राहुरी पोलीस स्टेशन श्री संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Vikas Vairal, Sandeep Thange, Bala Babasaheb Shelke, Suraj Gaikwad, Rahul Yadav, Pravin Bagul, Govardhan Kadam, Pramod Dhakane, Satish Kurhade, Jaydeep Bade, Radhika Kohkade, Meena Nachan, चालक शकरू सय्यद चालक शकूर सय्यद, जालिंदर साखरे यांनी केली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विलास वैराळ हे करीत आहेत. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.
Audio Jungle.